चार वर्षाचा लहान अफान मुल्ला या बालकाला मेहता हॉस्पिटलच्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या आणि राष्ट्रवादीचे पदाधिकारी उमर गवंडी यांच्या अथक प्रयत्नांमुळे अक्षरशः पुनर्जन्म मिळाला अफान हा खेळत असताना एका अनोळखी दुचाकी स्वराच्या धडकेत जखमी झाला होता सुरुवातीला किरकोळ दुखापत असल्याचं वाटलं मात्र काही तासांनंतर त्याच्या पोटात तीव्र वेदना सुरू झाल्या सिटी स्कॅनमध्ये किडनी फाटल्याचं चा निदान झालं डॉक्टरांनी तातडीने मोठ्या हॉस्पिटलमध्ये उपचार घ्यावेत असा सल्ला दिला पण कुटुंबाची आर्थिक परिस्थिती अत्यंत होती या कठीण प्रसंगी अफानच्या कुटुंबियांनी राष्ट्रवादीचे उमर गवंडी यांच्याशी संपर्क साधला त्यांनी तात्काळ पुढाकार घेत मेहता हॉस्पिटलमध्ये दाखल होण्यासाठी व्यवस्था केली गवंडी यांच्या प्रयत्नांमुळे रात्री अडीच वाजता हॉस्पिटलचे युरोलॉजिस्ट डॉक्टर तन्मय मेहता सिनियर सर्जन डॉक्टर अजय मेहता आणि सिनियर बालरोगतज्ञ डॉक्टर शरद घाटके यांच्या नेतृत्वाखाली पंधरा जणांची डॉक्टरांची टीम उपचारासाठी सज्ज झाली अत्यंत नाजूक अवस्थेत असलेल्या अफांवर संपूर्ण रात्रभर उपचार सुरू राहिले डॉक्टरांच्या तात्काळ आणि कौशल्यपूर्ण उपचारांमुळे बाळाने हळूहळू प्रतिसाद दिला ऑपरेशन ऑपरेशनशिवायच किडनी पुन्हा कार्यरत झाली मुख्यमंत्री सहायता निधीतून सर्व उपचार मोफत करण्यात आले सध्या तब्येत ठणठरीत असून त्याच्या पालकांनी उमर गवंडी आणि मेहता हॉस्पिटलच्या डॉक्टर टीमचं मनःपूर्वक आभार मानले मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून मिळालेली ही मदत आणि उमर गवंडी यांचा पुढाकार हे मानवतेचं उत्तम उदाहरण ठरलं. मेरा नाम है मोसा बादशाह मुल्ला। मेरा नेवला उमरानेवला तो मेरा बच्चा रास्ते पर खेलने ले गया था। तो एक मोटरसाइकिल वाला को उसी धडके के बाद में बच्चे को मेरे लेके मैं हॉस्पिटल को निकल गया वहाँ लोकल हॉस्पिटल में। तो वहाँ उपचार देखा तो सी टी स्कैन कराया तो सी टी स्कैन करने के बाद में लोकल डॉक्टर ने बोले कि फ़ौर सांगली मरज को जाओ तो मेरे सिर में ऐसा ख्याल आया कि मेरे पास पैसे न थे उसके बाद में मैं उमर भई गौंडी इना का नंबर मिला मुझे उसके बाद में उनके साथ बात कर को उन्होंने बोले कि डरने का कुछ बात नहीं है तो ऐसा ऐसा तुम्हें सांगली का हो महिता हॉस्पिटल को या तुम्हारा उपचार होगा तो उस दिन रात में मैं दो बजे आया हाँ और उमरभ भी आए थे और डॉक्टर अजीत मेहता भी थे और बड़े डॉक्टर भी थे घाट के सर भी थे तो हम ना फिलहाल उन्होंने मदद भी करे और उसके बाद में ट्रीटमेंट चालू करे तो हमारे पास रिचार इसका पैसा भी नहीं था देने के लिए तो सी फंड में से उमर भाई वही को ना मदद कर को दे तो हमारे बच्चे का ऑपरेशन ऑपरेशन नहीं हुआ तो भी उन्होंने ट्रीटमेंट चालू करे उसके बाद में मेरा बच्चा अभी खेलते और चकोट भी है और डॉक्टरों को और उमर भाई गोंडियोना को अल्लाह की तरफ से मैं खुश हूँ तो उन्होंने कहा अल्लाह को अल्लाह उन्होंने ऐसे रख दे और चुकोटर निकल बोल को हमारे यो है तो आज मेरे बच्चे को विचार दी आज मैं सेम फंड में से भी उन्होंने कर दिया अपना मोहब्बत में तो मेरे पास एक भी रुपये नहीं था तो उमर भाई ने बोले कि तुम क्या डरू न पैसे क्या कुछ यो करो उनको ऐसा हिम्मत दे को आज मेरा बच्चा भी क्लियर हुआ और आज हमें घर को भी चिले मैं डॉक्टर अजित मेहता मेडिकल डायरेक्टर मेहता हॉस्पिटल एरिया सांगली पंधरा दिवसापूर्वी जतमध्ये अफान मुल्ला चार वर्षाच्या बालकाचा खेळताना वहा, वहा, अज्ञात वाहका वाहनाने त्याला धडक दिली आणि पोटाला थोडीशी इंजुरी झाली त्यानंतर त्यांनी लगेचच तिथल्या लोकल डॉक्टरना दाखवले लोकल डॉक्टरने त्यांना काही ट्रीटमेंट दिली व घरी पाठवले रात्री त्याच्या पोटात जास्त दुखायला लागल्यामुळं परत तो त्या डॉक्टरांच्याकडे आला त्यावेळेला त्यांनी सी टी स्कॅन केलं आणि सी टी स्कॅनमध्ये लक्षात आलं की त्याला कि त्या किडनीला फोर्थ द ग्रेड इंजुरी झालेली आहे आणि साधारण साडेतीन सेंटीमीटरचा सा हिमॅटोमा झालेला आहे त्यांनी लगेच त्याला सांगितलं त्या की असं असं सा तुला सांगलीला जावं जावं लागेल पण त्या पेशंटला आरोग्यदूत उमरगवंडी यांना संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं रात्रीच्या रात्री, रात्री तुम्ही मेहता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हा पुढी उपचार करण्याचं मी बघतो त्याप्रमाणे रात्री दोन वाजता पेशंट मेहता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाला व त्यावेळी बालरोगतज्ज्ञ डॉक्टर शरद गाडगे डॉक्टर तन्मय मेहता व मी स्वत यांनी आम्ही पेशंट बघितला त्यावेळेला पेशंटची कंडिशन थोडीशी नाजूक होती नाजूक म्हणजे त्याला हायपोटेन्शन होतं हिमॅचरिया होता त्याकी कायड्या होता तर त्यानंतर ट्रीटमेंट सुरू केली आणि साधार साधारण चौदा दिवसामध्ये पेशंट पूर्णपणे बरा झालेला आहे त्याचं परत आम्ही ज्यावेळेला सी टी स्कॅन केलं त्यावेळेला साधारण पॉईंट फाईव्ह सेंटीमीटर एवढा त्याला राहिलेला आहे पेशंटची कंडिशन फार चांगली झालेली आहे हा सर्व खर्च आपण सी एम फंडातून केलेला आहे आणि सी एम फंडामधून खर्च केल्यामुळं पेशंटला एक पैशाचाही खर्च आलेला नाही आज ज्या वेळेला पेशंटला डिस्चार्ज देतो आहे त्यावेळेला आम्हा सर्वांना अतिशय आनंद आहे की एक गरीब पेशंटला सरकारी यंत्रणेतून पैसे मिळा मिळाल्यामुळं तो चांगला झाला आणि आम्हाला आनंद होतो आहे की कि त्याची किडनी न करता किंवा शस्त्रक्रिया न करता पेशंट बरा झालेला आहे दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा अँड ट्वेंटी फोर मराठी न्यूज चॅनल